सेलूतील घरकुलचे हप्ते थकले, वेंकटेश्वर प्रतिष्ठानने दिला प्रशासनाला अल्टिमेट. अनुदान न मिळाल्यास गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयात बेमुदत ठिय्या. सेलू तालुक्यातील विविध घरकुल योजनाचे अनुदान लालफितीत अडकल्याने लाभार्थी हवालदिल झाले आहेत. या प्रश्नावर आक्रमक होत श्री वेंकटेश्वर प्रतिष्ठानने आज गटविकास अधिकाऱ्यांना धारेवर धरत हप्ते तात्काळ जमा न झाल्यास बेमुदत ठिय्या आंदोलनाचा कडक इशारा दिला आहे. पंतप्रधान आवास, मोदी आवास, रमाई आवास आणि अहिल्याबाई होळकर आवास योजनेअंतर्गत मंजूर घरकुलाचे हप्ते गेल्या अनेक महिन्यापासून रखडले आहेत. हातावर पोट असणाऱ्या अनेक गरीब लाभार्थ्यांनी उसने पैसे घेऊन व खाजगी सावकाराकडून व्याजाने रक्कम उचलून घराचे स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. मात्र वेळेत शासकीय अनुदान मिळत नसल्याने ते आता कर्जबाजारी झाले असून प्रशासनाच्या धीम्या कारभारावर तीव्र संताप व्यक्त होत आहे. लाभार्थ्यांनी वारंवार पंचायत समितीचे उंबरठे झिजवूनही अधिकारी व कर्मचाऱ्याकडून केवळ उडवाउडवीची उत्तरे मिळत असल्याचा गंभीर आरोप निवेदनात करण्यात आला आहे. प्रशासनाच्या या वेळ काढून धोरणामुळे गरिबांची क्रूर चेष्टा चालवली आहे. त्यामुळे थकीत रक्कम तात्काळ संबंधित लाभार्थ्यांच्या खात्यात वर्ग करावी, अन्यथा सर्व वंचितांना सोबत घेऊन गट विकास अधिकारी यांच्या कार्यालयातच बेमुदत ठिय्या मांडला जाईल, असा सज्जड दम व्यंकटेश्वर प्रतिष्ठानने दिला आहे. यावेळी जयसिंग शेळके, विनोद धापसे, गणेश शेवाळे, किशोर शिंदे, सतीश गटकळ, नामदेव पवार, प्रदुम नांधळे, अनिकेत काष्टे, बाबा शेळके आदी उपस्थित होते. जिल्हा ब्युरो चीफ परभणी उत्तम लोखंडेची रिपोर्ट.